श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसात तीन संकल्पयुक्त गुरुचरित्राचे पारायण जर तुम्ही केले तर अशी कोणतीही गोष्ट नाही, अशी कोणतीही इच्छा नाही जी तुमची पूर्ण होणार नाही. स्वामी कृपेने या एकवीस दिवसामध्ये तुम्ही जेही काही स्वामींकडे मागाल तुमची ती इच्छा शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्का पूर्ण होईल. एखादं काम होण्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष कितीतरी महिने झालं, कितीतरी दिवस झालं प्रयत्न करताय, पण त्या कामात तुम्हाला यश मिळत नाहीये, तर फक्त एकदा विश्वासाने एकवीस दिवसात मी आता ज्या प्रकारे सांगणार आहे त्याप्रमाणे तीन गुरुचरित्र पारायण करून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. त्याचप्रकारे तुमच्या मुलामुलींचे लग्न जुळवण्याचे काम सुरू आहे, एखादं स्थळ आलेलं आहे पण त्यांचा अजून होकार आलेला नाही आणि अगदी मनापासून तुम्हाला वाटतं की या स्थळातून माझ्या मुलामुलीसाठी होकार यावा आणि यांचा विवाह इथेच व्हावा, तर तुम्ही ती इच्छा मनामध्ये ठेवून एकवीस दिवसामध्ये हे तीन पारायण अशा प्रकारे करून बघा, नक्की तुमच्या मनाप्रमाणे सगळं काही होईल. सेम अशाच प्रकारे मुलामुलींच्या जॉबसाठी, नोकरीसाठी प्रयत्न सुरू आहेत त्यांचे आणि त्यांना यश मिळत नाहीये, मनासारखा जॉब मिळत नाहीये, तर तुम्ही आई असाल, वडील असाल, बहीण असाल किंवा भाऊ आईवडिलांसाठी काही त्यांचं आजारपण वगैरे असेल तर त्यांच्यासाठी अशा प्रकारे हे एकवीस दिवसात तीन पारायण करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या सर्वांचं एक स्वप्न असतं की छोटं का होईना माझं घर असावं. स्वतःचं घर घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय किंवा इच्छा असूनही तुमचं घर होत नाहीये, काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, तर त्यासाठी सुद्धा संकल्पयुक्त स्वामी प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसात तीन पारायणं तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्ही स्वतः तुमचे अनुभव या व्हिडिओच्या खाली येऊन माझ्यासोबत शेअर कराल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसात तीन गुरुचरित्र पारायण कसे करावे याची सर्वात साधी व सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यावर्षी वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवार या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे आणि प्रकट दिनानिमित्त आपण सात दिवसांचे एक गुरुचरित्र पारायण याप्रमाणे एकवीस दिवसात तीन गुरुचरित्र पारायण करणार आहोत. तर या पारायणाची सुरुवात आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी शनिवारी करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्पामध्ये आपलं पूर्ण नाव, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर तुमची इच्छा काय आहे ती बोलून दाखवायची आणि त्यानंतर एकवीस दिवसामध्ये सात दिवसांचे मी तीन पारायण करणार आहे याचा सुद्धा उल्लेख करायचा आणि संकल्प करून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे.
डिटेलमध्ये संकल्प कसा करावा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ बघून जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील, कारण त्यामध्ये संकल्पाची विधिवत पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता संकल्प फक्त पहिल्या पारायणाच्या वेळेसच आपल्याला करायचा आहे. दुसरं आणि तिसरं पारायण करताना परत परत संकल्प करण्याची गरज नाहीये. तुमचं जर घर मोठं असेल, एकवीस दिवस पूजा मांडणी त्या जागेवर जशास तशी राहील असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत, ते पूजा मांडणी ठेवत नाहीत, तर अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. पारायणाची उत्तम वेळ सांगायची झाली तर सकाळचा ब्रह्ममुहूर्त किंवा जितक्या सकाळी लवकर उठून तुम्हाला पारायण करणं शक्य होईल तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करा. पण मिस्टरांचा, मुलांचा डब्बा द्यावा लागतो, घरातील कामं असतात, सकाळी वाचन करणं शक्य होत नाही, तर अशा वेळेला दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण सात दिवसांचं पारायण करत आहोत. तुमची वाचनाची स्पीड जर चांगली असेल ना तर तुम्हाला दोन तास किंवा अडीच तास लागू शकतात, पण तुम्ही खूप हळू वाचता तर यापेक्षा जास्त वेळही तुम्हाला लागू शकतो. शेवटी काय, तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे की तुम्हाला किती वेळ लागणार आहे रोजचे अध्याय वाचण्यासाठी. आता सात दिवसांचं पारायण आहे म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून आपल्याला उद्यापन करायचं आहे. सातही दिवस पारायणाची वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आसन सुद्धा आपल्याला सातही दिवस एकच ठेवायचं आहे आणि बसण्याची जागा सुद्धा एकच ठेवायची आहे. आता एखाद्या दिवशी बघा काहीतरी अडचण आली आणि त्या दिवशी ठरलेल्या वेळेप्रमाणे आपल्याला वाचणं शक्य झालं नाही तर काही हरकत नाही, एखाद दुसऱ्या वेळेस आपण दुसऱ्या वेळेला वाचलं तरी सुद्धा चालू शकतं. पण आज सकाळी वाचन केलं, उद्या दुपारी केलं, परवा सायंकाळी केलं तर असं करायचं नाहीये. वेळ आपल्याला एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे अनुभव सुद्धा आपल्याला तितकेच चांगले येणार आहेत. वाचन करत असताना रोजचे जे ठरलेले अध्याय असतात ते वाचून पूर्ण होईपर्यंत मध्ये कोणाशीही बोलायचं नाहीये, जागेवरून उठायचं नाहीये. पारायणाला सुरुवात करताना महाराजांना नमस्कार करायचा, तेलाचा तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमची जी कोणती इच्छा आहे ती महाराजांना बोलून दाखवायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि रोजचे जे अध्याय आहेत ते वाचन करायला सुरुवात करायची. अध्याय वाचून झाले की त्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य ग्रंथाला दाखवायचा आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करून ग्रंथाला नमस्कार करून ग्रंथ जिथे जागेवर आपण ठेवलेला आहे तिथे ठेवायचा आणि मग आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. ग्रंथसुद्धा सातही दिवस पहिल्या दिवशी ज्या जागेवर आपण ठेवलेला आहे त्याच जागेवरती आपल्याला ठेवायचा आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला सुरू केलेलं पहिलं सात दिवसांचं पारायण आपलं सहा मार्च वार शुक्रवार या दिवशी पूर्ण होईल. त्या दिवशी पहिल्या पारायणाची सांगता करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सात मार्च वार शनिवार या दिवशी दुसऱ्या पारायणाला सुरुवात करायची आहे. याची सांगता आपल्याला तेरा मार्च दोन हजार सव्वीस वार शुक्रवार या दिवशी करायची आहे. परत तिसऱ्या पारायणाची सुरुवात चौदा मार्च वार शनिवार या दिवशी आपल्याला करायची आहे आणि वीस मार्च वार शुक्रवार या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, या दिवशी तिसऱ्या पारायणाची सांगता आपल्याला करायची आहे. आता उद्यापन करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या, दत्त महाराज ही आपली आई, वडील, बंधू, सखा सर्व काही आहेत. ते आपल्यासाठी आपले गुरु आहेत आणि आपले गुरु, आपले देव ज्यांच्यावर आपली श्रद्धा आहे ते आपलं कधीच वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. या उलट आपण जीही काही महाराजांची सेवा करतो ना तर या सेवेने प्रसन्न होऊन महाराज आपले जे पूर्वजन्मीचे भोग असतात, प्रारब्ध असतात, ज्यामुळे आता आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत आहेत, तर त्या भोगाची तीव्रता महाराज आपल्या सेवेने प्रसन्न होऊन कमी करतात, पण ते आपलं वाईट कधीच करत नाहीत. त्यामुळे असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल, ही जी तुमच्या मनातील भीती आहे, नियमांबद्दलची तुमच्या मनात जी भीती आहे, महिला हे पारायण करू शकतात का, यांनी केलं तर चालतं का, त्यांनी केलं तर चालतं का, याचे नियम खूप अवघड आहेत, काही चूक झाली तर असं होतं, या सगळ्या गोष्टी मनातून काढून टाका. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाही. म्हणून आपल्या देवाबद्दल, आपल्या गुरुबद्दल, आपल्या आईबद्दलच मनामध्ये भीती बाळगू नका. हां, तुम्ही मुद्दामून काही चुकीच्या गोष्टी करताय तर त्याची शिक्षा तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आता त्याची पण शिक्षा काही तुम्हाला महाराज देणार नाही, तुमचे कर्मच तुम्हाला तुमच्या त्या वाईट कृत्याची शिक्षा देणार आहेत. म्हणून आपले कर्म चांगले ठेवायचे आणि विश्वासाने जी कोणती सेवा करत आहात ती करायची, नक्कीच त्याचे चांगले अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. उद्यापनासाठी शेवटच्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे. त्यानंतर नैवेद्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. वरण, भात, भाजी, पोळी, कांदा लसूणचा वापर न करता बनवायचा आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये घेवड्याच्या शेंगाच्या भाजीला खूप जास्त महत्त्व आहे, तर घेवड्याच्या शेंगाची भाजीसुद्धा बनवायची आहे आणि एखादा गोड पदार्थ बनवायचा. माझं स्पेशली सांगायचं झालं तर मी बघा जो केशरी भात असतो, ज्याला आपण साखर भात म्हणतो, तर तो बनवते आणि त्याच्यामध्ये थोडासा जो आंबा कलर असतो ना आपला, ते मी टाकते आणि ते गोडामध्ये बनवते. कारण मी प्रत्येक महिन्याला पारायण करते बघा, तर मी हेच बनवते. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही असा केशरी साखर भात बनवू शकता किंवा तुम्ही थोडासा केशरी कलर टाकून शिरा बनवला किंवा अजून काही तुम्हाला बासुंदी वगैरे काही बनवायची असेल तर तो गोड पदार्थ तुम्ही बनवला तरी सुद्धा चालतो किंवा तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक बनवू शकता.
तीन नैवेद्य वाढून घ्यायचे आहेत, तीन नैवेद्य ग्रंथाला दाखवायचे, त्यानंतर आरती करायची. तुम्हाला जर एखादं जोडपं मिळत असेल तुमच्या घराच्या आजूबाजूला तर त्यांना जेवायला बोलवायचं, त्यांना जेवू घालायचं, यथाशक्ती तुम्हाला जी काही दक्षिणा त्यांना द्यायची आहे ती द्यायची, त्या महिलेची ओटी भरायची, त्यांचा मानसन्मान करायचा. या प्रकारे साधं सोपं उद्यापन झालं. आता समजा तुम्हाला उद्यापनासाठी एखादं जोडपं मिळालं नाही तर काय करायचं, एका कुटुंबाचं दिवसभराचं दोन ते तीन वेळेसचं जेवण होईल एवढा शिदा काढायचा आणि तो शिदा आपल्या घराच्या आजूबाजूला एखादं गरजू कुटुंब असेल तर त्या व्यक्तीला द्यायचा आणि त्यांना सांगायचं की उद्या मी हा जो शिदा दिलेला आहे याचा स्वयंपाक बनवा आणि तो तुम्ही खा. आता आजूबाजूला शिदा घेणारं कोणी नाहीये तर तुमच्या घरी कामासाठी मावशी येत असतील किंवा तुमच्या शेजारी कोणाकडे काम करण्यासाठी मावशी येत असतील त्यांना विचारा, त्या घेत असतील तर त्यांना शिदा दिला तरी सुद्धा चालतो. आता त्या सुद्धा शिदा घेत नसतील तर अशा वेळेला काय करायचं, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला ठेवून यायचं आहे. आणि हो, आवर्जून त्या शिद्यावर तुम्हाला यथाशक्ती जी काही दक्षिणा द्यायची आहे ती सुद्धा ठेवायची आहे. विदाऊट दक्षिणा, भले तुम्ही एक रुपया ठेवा, पाच रुपया ठेवा, पण विदाऊट दक्षिणा शिदा देऊ नये असं म्हटलं जातं. आता बरेच जण म्हणतील की शिदा म्हणजे काय, तर बघा एका कुटुंबाचं एका दिवसाचं दोन ते तीन वेळेसचं जेवण होईल एवढे सगळे कोरडे पदार्थ आपल्याला शिद्यामध्ये द्यायचे असतात. मग तुम्ही पेपरचे छोटे छोटे तुकडे करू शकता किंवा कॅरीबॅगमध्ये गव्हाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ, तिखट, मीठ, हळद, मोहरी, जिरे, एक भाजी, दुधाची पिशवी, परत तूर डाळ, तांदूळ अशा ज्या सगळ्या वस्तू लागतात रोजचा आपल्याला साधा स्वयंपाक बनवण्यासाठी त्या सगळ्या वस्तू पॅक करायच्या, त्याचं पूजन करायचं आणि हे आपल्याला शिदा म्हणून द्यायचं आहे जर तुम्हाला जोडपं मिळालं नाही तर. आणि आता शिदासुद्धा देणं तुम्हाला शक्य नाहीये आणि जोडपंसुद्धा मिळत नाहीये तर अशा वेळेला काय करायचं, ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी उद्यापन करून घ्यायचं आणि त्याच दिवशी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही उद्यापन झाल्यानंतर आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरामध्ये जायचं आणि महाराजांच्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये यथाशक्ती, समजा जर आपण उद्यापन केलं तर आपल्याला किती खर्च आला असता तेवढे पैसे दानपेटीमध्ये टाकायचे, महाराजांना प्रार्थना करायची आणि आपल्याला घरी यायचं आहे. या प्रकारे साधं सोपं या तिन्हीपैकी ज्या प्रकारे तुम्हाला उद्यापन करता येईल त्या प्रकारे पारायणाच्या सातव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता पहिल्या पारायणाचं उद्यापन सहा मार्चला करायचं आहे, दुसऱ्या पारायणाचं उद्यापन तेरा मार्चला आणि तिसऱ्या पारायणाचं उद्यापन आपल्याला वीस मार्चला या प्रकारेच करायचं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या पारायणाला जरी तुम्हाला पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवणं शक्य झाला नाही तर तिसऱ्या पारायणाचं जे उद्यापन आहे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे त्या दिवशी तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवून त्याचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न आवर्जून करा. आणि पहिल्या व दुसऱ्या पारायणाला तुम्हाला एखादं जोडपं नाही मिळालं तर तिसऱ्या पारायणाला तरी किमान एखादं जोडपं मिळेल असा प्रयत्न तुम्ही आवर्जून करा. आता सर्वात महत्त्वाचं, ज्या गोष्टीला बरेच जण घाबरतात, आणि नियमांना घाबरूनच गुरुचरित्र पारायण करत नाहीत, तर गुरुचरित्र पारायणाचे अगदी साधे व सोपे नियम मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिला नियम, आपण एकवीस दिवसात हे सात पारायण करतोय, त्यामुळे एकवीस दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. एकवीस दिवस खाली जमिनीवरती घोंगडी, चटई किंवा सतरंजी टाकून झोपायचं आहे, बेडवर झोपायचं नाहीये. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की त्यांना खाली झोपता येत नाही, खाली बसता येत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, बेडवरची गादी काढून टाकायची आणि बेडवर सतरंजी, घोंगडी किंवा चटई टाकायची आणि मग तुम्ही बेडवर झोपू शकता. धुतलेलं पांघरूण वापरायचं आहे. सात दिवस परान्न घ्यायचं नाहीये. आता ज्यांना खाली बसून वाचन करता येत नाही तर त्यांनी टेबल खुर्चीवर बसून वाचन केलं तरीसुद्धा चालेल, पण एकवीस दिवस जागा जी आहे ती आपल्याला एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्यतो एकवीस दिवस सात्विक जेवण जेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वरण, भात, भाजी, पोळी, कांदा, लसूण न टाकलेलं जेवण करण्याचा प्रयत्न करा. आता बरेच जण घाबरवतात, सात दिवस किंवा आता आपण एकवीस दिवस पारायण करणार आहोत तर एकच धान्य खावं लागतं, एकच वेळा जेवण करावं लागतं, उपवास करावा लागतो का? खाण्याविषयी तुमच्या मनातील सर्व भीती काढून टाका. आणि परत एकदा सांगते की देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाहीये. गुरुचरित्र पारायण करताना काय खावं, काय खाऊ नये, प्रत्येक धान्य, भाजी, गुरुचरित्र पारायण काळात स्वयंपाक कसा बनवावा याविषयीची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ उद्या दुपारी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यातून तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. आता एकवीस दिवसामध्ये समजा तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेला पारायण तसंच राहू द्यायचं किंवा तुम्हाला जर एखादे गुरुजी मिळाले तर त्यांच्याकडून राहिलेलं सगळं एका दिवसात वाचून घ्यायचं आणि ग्रंथ बंद करून घ्यायचा. तिथे तुम्ही शिवाशिव वगैरे करायची नाही, त्या गुरुजींकडून ग्रंथ त्यांना उचलून वगैरे ठेवायला लावायचा. आता समजा तुम्हाला गुरुजी वगैरे मिळाले नाही किंवा त्या वाईट काळामध्ये पारायण पूर्ण करणं तुम्हाला शक्यच नाहीये, तर अशा वेळेला ते तसंच राहू द्यायचं, पूजा मांडणी, ग्रंथ वगैरे शिवाशिव करायची नाही. आणि जेव्हा तुमचं सुतक फिटेल त्यानंतर पूजा मांडणी सगळी उचलून ठेवायची, ग्रंथ बंद करायचा आणि त्यानंतर पुन्हा जो तुम्ही संकल्प केलेला होता तीन पारायणाचा, ते तिन्ही पारायण तुम्हाला पुन्हा परत एकदा नव्याने सुरुवात करून पूर्ण करायचे आहेत. आता समजा एकवीस दिवसात तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी वाचन केलं ते पाच दिवस तरी सुद्धा चालू शकतं, पण गॅप ठेवायचा नाहीये. आता तुमच्या घरामध्ये कोणी वाचणारं नाहीयेत, अशा वेळेला तुमच्या आजूबाजूला तुमच्या भावकीतलं कोणी राहणारं असेल, तुमच्या जाऊबाई, तुमच्या सासू, तुमच्या एका गोत्रातलं कोणी असेल तर त्यांनी वाचन केलं तरी सुद्धा चालतं. आणि जर हेही शक्य नसेल, तुम्हाला जर गुरुजी भेटत असतील तर त्यांच्याकडून ते पाच दिवस तुम्ही वाचन करून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हा प्रश्न इथे बरेच जण विचारतील, तो म्हणजे एकवीस दिवस महाराजांचा फोटो जर पूजा मांडणी करताना ठेवलेला असेल तर तो फोटो एकवीस दिवस पुसायचा की नाही, किंवा मूर्ती ठेवलेली असेल तर त्या मूर्तीला स्नान घालायचं की नाही. तर हो, महाराजांचा फोटो असेल तर दररोज तो पुसून घ्यायचा, त्यांना गंध वगैरे लावायचा, हार फुलं बदलून घ्यायचे आहेत. आणि मूर्ती जर ठेवलेली असेल तर सातव्या दिवशी, ज्या ज्या दिवशी उद्यापन आहे त्या त्या दिवशी त्या मूर्तीला स्नान घालून त्यावर अभिषेक करून परत आपण ती मूर्ती जागेवर ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रोजही स्नान घालू शकता, पण आपण सात दिवसांचं पारायण वगैरे करताना एक तर पहिल्या दिवशी स्नान घालतो आणि शेवटचं उद्यापन आहे त्या दिवशी स्नान घालतो. तर तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही असंही करू शकता. आता तुम्ही पूजा मांडणीतील कलश, त्यामधील पाणी आणि त्यावरील नारळाबद्दल सुद्धा नक्की विचाराल. तर बघा, एकवीस दिवसामध्ये आपण तीन पारायणं करणार आहोत, तीन वेळा त्याचं उद्यापन करणार आहोत आणि उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत. तर त्या दिवशी पारायणाला सुरुवात करताना पूजा मांडणी जिथे केलेली असेल त्या चौरंगावरील वस्त्र आपण झटकून घेऊ शकतो. जी कलश मांडणी केलेली आहे तो कलश उचलायचा, त्याखालील गहू किंवा तांदूळ सुद्धा आपल्याला चेंज करायचे आहेत. त्या कलशातील पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकायचं, तो तांब्या स्वच्छ धुवायचा आणि परत आपल्याला कलश मांडणी करायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशीच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता हेच नारळ तुम्ही एकवीस दिवस वापरू शकता, पण त्या नारळातील जर पाणी आटलं तर मात्र तुम्हाला नारळ बदलायचा आहे. हा पहिला नारळ आपल्याला प्रवाहित करायचा आहे आणि दुसरा नारळ मग तुम्ही कलशावर ठेवू शकता. आता बरेच जण गुरुचरित्र पारायण करताना जो आपण कलशावर नारळ ठेवतो तर ते फोडून खातात. तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही खाऊ शकता, नाहीतर दत्त मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही प्रवाहित सुद्धा करू शकता. I hope तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल, पण तरी सुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.